नमस्कार मी सौरभ कटियार कलेक्टर अमरावती अमरावती जिल्ह्यात नवीन हिट अँड रन कायद्याच्या विरोधात विविध वाहतूक संघटना तसंच चालक यांच्यातर्फे तर्फे आंदोलन सुरू आहे या संदर्भात मला संदेश द्यायचा आहे की हे नवीन हिट अँड रन कायद्याची अंमलबजावणी अजूनही सुरू झाली नाही आहे आणि हे कायदा अजूनही लागू झाला नाही आहे म्हणून विविध वाहतूक संघटना तसंच चालकांना याने सम त्वरित मागे घेण्यात आवे तसंच अमरावती जिल्ह्यात अत्यावश्यक वस्तू यांच्या वाहतुकीमध्ये जर कोणी जाणीवपूर्वक अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे विरुद्ध जिल्हा प्रशासन आणि पोलीस विभागामार्फत सक्त कारवाई करण्यात येईल आठ जानेवारी दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये केंद्र शासनाने स्पष्ट केलेलं आहे की नवीन हेट अँड रन कायदा अजूनही लागू झाला नाही आणि या कायद्यासंदर्भात केंद्रस्तरावर विविध वाहतूक संघटना यांचेसोबत चर्चा केली जाणार आहे आणि चर्चानंतरच ह्या कायदेवर निर्णय घेण्यात येईल म्हणून मला आवाहन करायचं आहे अमरावती जिल्ह्याची विविध वाहतूक संघटना तसंच चालकांना की त्यांनी त्यांच्या सण त्वरित मागे घेण्यात यावे आणि प्रशासनासोबत सहकार करावे धन्यवाद